शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा संदर्भातील. एकंदरीत नाफेडची खरेदी थांबली, आता कांद्याची सारी भिस्त बांगलादेशवर आहे. काय त्या संदर्भातील आलेली महत्त्वाची बातमी, संपूर्ण घडामोड, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर बोलला तर नक्कीच लाईक करा सांगा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर आपल्या माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा सांगा करू शकता. नाफेडची खरेदी थांबली, आता कांद्याची सारी भिस्त बांगलादेशवर. नाशिक केंद्र सरकारच्या भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत नाफेडने राज्यातील पंचवीस केंद्रावर एक लाख त्रेचाळीस हजार क्विंटल कांद्याची खरेदी पूर्ण केली आहे. उद्दिष्टपूर्ती झाल्याने सांगत आता यापुढे कांदा खरेदी करता येणार नसल्याचं नाफेडने स्पष्ट केलं आहे. भारतीय राष्ट्रीय सहकारी पणन महासंघ नाफेड व राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ या ठिकाणी एन सी एफ या दोन्ही संस्था यंदा तीन लाख मेट्रिक टन आणि या ठिकाणी बघितलं तर एकंदरीतच या ठिकाणी तीन लाख टन कांद्याची खरेदी करणार आहे. नाफेडमार्फत दीड लाख टन कांदा खरेदी उद्दिष्ट निश्चित केली. नाफेडने राज्यातील पंचवीस खरेदी केंद्र निश्चित केले आहे. आठवड्यातील या ठिकाणी प्रत्येक शनिवारी पुढील सात दिवसात दर निश्चित होतो. सुरुवातीला तेराशे पन्नास रुपयाप्रमाणे, त्यानंतर अकराशे रुपये आणि शेवटी नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने नाफेडने खरेदी केली आहे. अहिल्यानगर व पुणे येथील खरेदी केंद्र वगळता उर्वरित बहुतांश केंद्र नाशिक जिल्ह्यात आहेतच आणि लासलगाव, पिंपळगाव, बसवंत, चांदवड, देवळा, निफाड, दिंडोरी, कळवण, नांदगाव या ठिकाणाच्या केंद्रावर कांद्याची खरेदी करण्यात आलेली नाफेडने सांगितले आहे. आता बांगलादेशचा आधार, नाफेडची खरेदी होणार नसल्याने शेतकऱ्यांना आता कांद्याचे दर वाढवण्यासाठी बांगलादेशच्या निर्यातीवर अवलंबून राहावे लागेल. मात्र बांगलादेश सरकारने अचानक भारतीय कांद्याची अंतर्गत चौकशी सुरू केली असून बनावट पद्धतीचा माल पाठवण्यात येत असल्याची शंका तेथील सरकारकडून वाटू लागल्याने त्यांनी तातडीने ही निर्यात थांबवल्याचे समजते आहे. धन्यवाद. लक्ष्मी.